विद्या मंदिर आंबेवाडी यांचे वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका नसीम मुल्ला अपराध, शिक्षिका विजया थोरात, ग्रामसेवक श्री कांबळे साहेब, माजी तंटामुक्ती अध्यक्ष तात्यासो सुतार, ग्रामपंचायत कर्मचारी शिवाजी चौकले उपस्थित होते. सरकार प्रतिष्ठान वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवरायांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरकार प्रतिष्ठानच्या अध्यक्षा माननीय राजश्री कांबळे, माननीय भक्ती हेगडे, उपाध्यक्षा माननीय रजनी पोद्दार, कार्याध्यक्षा माननीय शीतल पंधारे, शहर अध्यक्षा माननीय हेमा भाले, पन्हाळा तालुका अध्यक्षा माननीय लक्ष्मी कांबळे, शहराध्यक्ष ऋतिक साठे, राजमाता जिजाऊंच्या वेशात मनस्वी उदय डाकवे, पार्थ डाकवे, ओंकार पाटील, सरकार प्रतिष्ठान संस्थापक श्री समीर जमादार व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.